नमस्कार मित्रांनो, Steno With Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी मराठी लघुलेखन शिकायचे स्वप्न पाहत आहेत, जसे की SSC, court steno किंवा इतर स्टेनोग्राफी परीक्षांची तयारी करत आहेत, त्यासाठी हा खास चॅनल तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या चॅनलवर आपण मराठी लघुलेखन अगदी बेसिकपासून ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर नेमकं स्टेनो म्हणजे काय? बरेच पोरांना शंका असते की स्टेनो म्हणजे काय आहे, स्टेनोमध्ये टायपिंगची गरज असते का, स्टेनो कोणत्या भाषेमध्ये शिकावे किंवा शैक्षणिक पात्रता कोणती असते किंवा कोणत्या कोणत्या विभागामध्ये जागा निघतात, त्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये पाहू. कारण की स्टेनो म्हणजे काय बरेच पोरांना माहिती नसते, त्यामुळे मी तुमच्यासाठी स्पेशल आता स्टेनोची बॅच घेऊन आलो आहे, मराठी स्टेनो, आणि पूर्ण आपण मराठीमध्ये शिकणार आहोत. तर चला आपण या व्हिडिओची आता Intro म्हणजेच काय काय असते तर सुरुवातीला तुम्हाला माहिती सांगतो मी. बघा मित्रांनो, स्टेनो म्हणजे काय? स्टेनो म्हणजे लघुलेखन, म्हणजे शॉर्ट फॉर्म. आपण ज्या पद्धतीने चिन्हांकनात लिहितो त्याला आपण स्टेनो म्हणतो. म्हणजेच कुणी बोलत असलेलं बोलणं खूप वेगाने, कमी वेळात आणि कमी शब्दात लिहिण्याची कला, याला आपण स्टेनोग्राफी म्हणतो. स्टेनो म्हणजे बोलणारा मजकूर कमी वेळेत चिन्हांच्या मदतीने लिहिण्याची पद्धत, म्हणजेच त्याला आपण स्टेनोग्राफर म्हणतो. कारण की त्याची वेगवेगळ्या पद्धतीचे चिन्ह असतात, या पद्धतीचे चिन्ह असतात, कोणते असे असतात, कोणते आडव्या रेषा, उभ्या रेषा किंवा अर्धाचंद्र, या पद्धतीने आपण चिन्हांकित भाषेमध्ये लिहितो आणि त्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये आपण कन्वर्ट करून मग आपण एखाद्या कागदावर आपल्या भाषेमध्ये काय लिहिलं आहे ते आपण चिन्हांकाद्वारे आपण टायपिंग करून चांगल्या याच्यामध्ये लिहून देतो. त्यानंतर पाहू आपण स्टेनोमध्ये टायपिंग आवश्यक आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. बरेच विद्यार्थी स्टेनो शिकतात, सर्टिफिकेट घेतात, परंतु टायपिंगची गरज आहे का, हा खूप मोठा प्रश्न आहे. बरेच विद्यार्थ्यांना माहिती नाही आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, जर तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल, बघा मी पॉईंट ॲड केला आहे, जर तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल तर तुम्हाला त्या टायपिंगची आवश्यकता असते. पण तुमच्या नॉलेजसाठी अगर तुम्ही घेतो म्हटलं किंवा माहितीसाठी करतो म्हटलं तर आवश्यकता नाही. पण अगर सरकारी जॉब करायची आहे तुम्हाला किंवा खाजगी जॉब करायची आहे तर तुम्हाला टायपिंगची गरज असते. पण सुरुवातीला लागत नाही, कारण की आपण स्टेनोग्राफी शिकताना सर्टिफिकेटची फक्त गरज असते, पण सुरुवातीला टायपिंगची गरज नसते. स्टेनो म्हणजे बोललेलं लघुलेखनात म्हणजे शॉर्ट हँड लिहिणं आणि नंतर ते टायपिंग करून पूर्ण मजकूर तयार करणं, बरोबर आहे. कारण की तुम्ही जे मी आधीच सांगितलं, ज्या चिन्हांमध्ये तुम्ही लिहिता उभ्या आडव्या रेषेमध्ये, अर्ध्या चंद्राकोरामध्ये तुम्ही जे चिन्ह काढतात, मग त्याला तुम्ही ॲड करून वेगळा अर्थ काढतात, ते तुम्हाला फक्त माहिती असते की तुम्ही कोणत्या चिन्हामध्ये काय लिहिलं आहे, याचं तुम्हाला कन्वर्ट करावं लागते, मग ते मजकूर तयार करावं लागते. शिकण्याच्या सुरुवातीला टायपिंगची आवश्यकता नसते. नंतर जर तुम्हाला मी आधीच म्हटलं, तुम्हाला अगर परीक्षा द्यायची आहे, सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला लागायचं असेल तर टायपिंगची आवश्यकता असते.
परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण की सर्वात जास्त जागा SSC स्टेनोच्या निघतात, कोर्टमध्ये सर्वात जास्त जागा निघतात आणि या जागा लघुलेखन प्लस टायपिंग, लघुलेखन म्हणजे स्टेनो होतात. बरेच विद्यार्थ्यांना माहिती नसते की लघुलेखन म्हणजे काय. बरेच विद्यार्थी असं म्हणतात की लघुलेखन म्हणजे या क्लर्कच्या जागा आहे बा, इथे क्लर्कच्या जागा असतात, परंतु लघुलेखन म्हणजे होते स्टेनो, लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यामुळे स्टेनो शिकताना अगदी लघुलेखन आणि नंतर टायपिंग ही पुढची पायरी असते. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला कोर्सेस करावा लागतो शॉर्ट हँड चिन्हांमध्ये, नंतर तुम्हाला पुढची पायरी असते टायपिंग, ही शिकल्यानंतरची पायरी असते. ओके, समोर बघू स्टेनो कोणत्या भाषेत शिकावे, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण की बरेच विद्यार्थ्यांना माहिती नसते की स्टेनो आपण कोणत्या भाषेमध्ये शिकावे. कारण की मित्रांनो, स्टेनो कोणत्या भाषेत शिकायचं हे ठरतं आपण कोणती परीक्षा आणि नोकरी लक्ष केंद्रित करतो यावर डिपेंड करते की तुम्ही नेमकी कोणती स्टेनो करता. कारण की बरेच ऑप्शन असते मुलांपाशी, बरेच म्हणजे तीन ऑप्शन आहे, मराठी स्टेनो, हिंदी स्टेनो आणि इंग्रजी स्टेनो. या तीन भाषेमध्ये तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये स्टेनो शिकता येते. परंतु मित्रांनो, यामध्ये खूप प्रॉब्लेम जातो आपल्या मुलांना की स्टेनो नेमकं कोणत्या भाषेमध्ये शिकलं पाहिजे. कारण की स्टेनो शिकताना मराठी स्टेनो ऑप्शन आहे, आपल्या हिंदी स्टेनो ऑप्शन आहे, इंग्रजी स्टेनो ऑप्शन आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे राहणारे आहे, कारण की बरेच विद्यार्थ्यांची प्रॉब्लेम असा होतो की राज्यानुसार त्यांची लँग्वेज चेंज होत राहतात. महाराष्ट्रामध्ये मराठी बोलल्या जातात, हिंदी भाषिक राज्यामध्ये हिंदी बोलतात आणि काही राज्यांमध्ये इंग्रजी बोलतात. परंतु आपली जी मदर टंग आहे त्याच भाषेमध्ये आपण शिकलं तर आपल्याला इझी जाते. कारण की समजा एखादी तुम्ही चिन्ह काढलं किंवा चिन्ह एखादी सुटलं असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होतो की या चिन्हाला आपण किंवा समोरच्या व्यक्तीने काय म्हटलं होतं तर तुम्ही आधी कोरीवमध्ये आपल्या चिन्हांमध्ये लिहून ठेवता. म्हणून म्हणतो की स्टेनो कोणत्या भाषेत शिकायचं तर जे आपल्याला सोपी जाते, बोलायला अडचण जात नाही आणि वाचायला लिहायला सुटसुटीत वाटते त्या भाषेमध्ये तुम्ही करू शकता. तर याच्या जागा बघा कुठे कुठे निघते. तुम्हाला आधी सांगितलं होतं आधी की जिल्हा न्यायालय, राज्य सरकारी कार्यालय, मराठी माध्यमातील विद्यार्थी, तुम्ही या जागांमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. महाराष्ट्रात मराठी स्टेनोची मागणी खूप जास्त खूप जास्त आहे याची मागणी, कारण की महाराष्ट्रात मराठी स्टेनोची मागणी जास्त आहे, बरोबर आहे. <clears throat> त्यानंतर हिंदी भाषिक राज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की केंद्रामध्ये जागा निघते, SSCच्या स्टेनोग्राफीच्या जागा निघत राहतात, मिनिस्टरीच्या जागा निघत राहतात, पार्लमेंटमध्ये जागा निघत राहतात. स्टेनोच्या खूप मागणी असतात. आणि इंग्रजीमध्ये तर खूपच जास्त मागणी आहे, आणि सर्वात जास्त जागा SSCमध्ये निघतात, केंद्र सरकारीमध्ये निघतात आणि स्टेनोची यामध्ये सर्वात जास्त जागा यामध्ये असतात. स्टेनोमध्ये इंग्रजी भाषेमध्ये सर्वात जास्त जागा याच्यामध्ये निघतात. समोरचा पॉईंट पाहू, स्टेनोसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? काय म्हटलं मी, स्टेनोसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे?
तर हा सर्वात मोठा पॉईंट आहे की स्टेनोसाठी पात्रता काय असते, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसते की स्टेनो आपण करून राहिलो आहे, आपण हे साईन लँग्वेज शिकून राहिलो आहे, परंतु शैक्षणिक पात्रता काय असते, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटते की याला जास्त पदवी लागत असेल, पोस्ट PG लागत असेल किंवा UG लागत असेल. तर सांगायचं आहे मला विद्यार्थी मित्रांनो की स्टेनोसाठी तुम्हाला किमान 12वी किंवा 10वी किंवा 12वी, काय म्हटलं मी, 10वी किंवा 12वी हेच फक्त पाहिजे तुम्हाला. स्टेनोसाठी शिक्षणाची अट एकच आहे की तुम्ही 10वी किंवा 12वी झालेलं पाहिजे, यामध्ये डिग्रीची आवश्यकता नसते. फक्त स्टेनो तुमचं झालं त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट कोर्स महत्त्वाचा असते स्टेनोग्राफी शिकल्यावर. ठीक आहे, जर तुम्हाला नोकरी लागायची असेल, मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्हाला नोकरी लागायची पाहिजे असेल सरकारी जॉब, तर तुम्हाला टायपिंगची गरज असते, अदरवाईज काही गरज नसते. स्टेनो शिकायसाठी तुम्ही कोर्स घेऊ शकता आणि 10वी आणि 12वी हेच आपलं शैक्षणिक पात्रता पाहिजे. त्यानंतर आपण पाहू कोणत्या कोणत्या विभागात स्टेनोच्या जागा निघतात. हा खूप मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणत्या कोणत्या विभागात निघतात. आता जेवढ्या काही जाहिराती निघाल्या आहे, ठीक आहे, कोणत्या कोणत्या विभागात निघतात, तर आता जेवढ्या काही जाहिरात निघाल्या आहे तर बरेच जाहिरातीमध्ये लघु लेखनाच्या जागा होत्या. कोणत्या म्हटलं, लघु लेखनाच्या जागा होत्या, लघु लेखनाच्या जागा होत्या. त्यामध्ये इथे जागा मागितल्या होत्या. तर स्टेनो शिकण्यासाठी मोठं शिक्षण लागत नाही, पण योग्य स्किल आणि योग्य स्पीडची गरज असते. काय म्हटलं मी, स्किल खूप महत्त्वाचं आहे, योग्य स्किल आणि योग्य स्पीड हे खूप महत्त्वाचे आहे. कारण की समोरचा माणूस काय बोलून राहिला त्यांच्या बोलण्याच्या स्पीडमध्ये तुम्हाला तुमच्या साईन लँग्वेजमध्ये लिहायचं आहे. ओके, सरकारी आणि खाजगी या दोन्ही ठिकाणी स्टेनोची चांगली संधी आहे, जॉबची चांगली संधी मिळते तुम्हाला सरकारी आणि खाजगी, आणि दोन्ही ठिकाणी तुम्हाला चांगला पगार भेटतो. ठीक आहे, तर कोणत्या कोणत्या विभागात निघते तर पाहू. कोर्टमध्ये जिल्हा न्यायालय झालं, उच्च न्यायालय झालं, कौटुंबिक न्यायालय झालं, कारण की न्यायालयामध्ये सर्वात जास्त मागणी राहते स्टेनोची, कारण की तुम्हाला माहिती असेल कोर्टमध्ये जास्त हिअरिंग चालतात किंवा जास्त बोलण्याचा संवाद तिथे जास्त येतो, त्यामुळे समोरचा काय बोलतो त्यामध्ये तुम्हाला आपल्या चिन्हांकित भाषेमध्ये लिहायचं असते, त्यामुळे कोर्टात सर्वात जास्त जागा निघतात. त्यानंतर सरकारी कार्यालय म्हटले तर मंत्रालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, तहसील कार्यालय आहे, महानगरपालिका आहे, यामध्ये पण मोठ्या प्रमाणात तुम्हाला स्टेनोच्या जागा पाहायला मिळते. त्यानंतर SSC मध्ये तर दरवर्षी जागा निघतच राहतात, मी तुम्हाला समोर दाखवेलच, कारण SSC मध्ये सर्वात जास्त जागा स्टेनोच्या निघतात. सेंट्रल गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आहे आणि सर्वात जास्त मोठ्यात मोठ्या जागा आपल्याला स्टेनोमध्ये पाहायला मिळतात. आणि खाजगी क्षेत्रामध्ये पण तुम्ही काम करू शकता स्टेनो झाल्यावर. कॉर्पोरेट आहे, लॉ फर्म्स आहे, हॉस्पिटल्स आहे, मीडिया हाऊस आहे, यामध्ये पण तुम्ही चांगली संधी आहे, याच्यामध्ये सुद्धाही तुम्ही करू शकता. आणि यामध्ये पगार भरमसाठ असतो, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला 25,000 ते 40,000 दरम्यान असतात. अनुभव जसा जसा वाढतो तर 60+ तर पगार हमखास जातोच, यामध्ये काही शंकाच नाही. तुम्ही एकदा शिकले तर आरामात तुम्ही चांगला पगार घेऊ शकता आणि हे खूप चांगली संधी आहे मित्रांनो. तुम्हाला अगर स्टेनो एकदा झालं का खूप चांगली संधी आहे. आणि तुम्ही आताच पाहिला की कुठे कुठे जागा निघतात, वर्तमान आताच भरत निघले बघा 2025मध्ये.
हे बघा, बॉम्बे हायकोर्ट रिक्रुटमेंट 2025 वॅकन्सी आहे 2381ची. याच्यामध्ये स्टेनोच्या जागा बघा, लोअर स्टेनो आहे 56 जागा आणि हायर स्टेनो आहे 19 जागा. एवढ्या मोठ्या जागा तुम्हाला पाहायला मिळतात. याची लास्ट डेट चालू आहे आताच 15 डिसेंबर 2025 ते 5 जानेवारी 2025 पर्यंत आहे. आणि इकडे बघा, सेंट्रलमध्ये पण 22/12/2025 ते 11/1/2026 पर्यंत याचे फॉर्म भरणं चालू आहे स्टेनोग्राफीचे. ठीक आहे, हे बघा, लास्ट डेट आहे आपली 11/1/2026. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सर्व काही सांगितलं याच्यामध्ये की स्टेनोचे कोणत्या भाषेत शिकलं पाहिजे, त्यांची आवश्यकता आहे, कोणती टायपिंगची आवश्यकता आहे का, स्टेनो म्हणजे काय, बरोबर आहे, टायपिंगची आवश्यकता आहे का, स्टेनो कोणत्या भाषेत शिकलं पाहिजे, शैक्षणिक पात्रता काय आहे, कोणत्या कोणत्या विभागात जागा असतात, हे तुम्हाला सगळं माहिती दिलं आहे. परंतु मला एक माहिती आहे मित्रांनो, तुम्ही जर का स्पर्धा परीक्षेमध्ये आले, तर तुम्ही 10वी किंवा 12वी हे पास होऊनच आलेले असते, बरोबर आहे. SSC किंवा SSC याच्यामध्ये पास होऊनच आलेली असते. आणि तुम्ही कॉम्पिटेटिव्हमध्ये जर तुम्हाला कॉम्पिटेटिव्हमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला असा वेगळा कोर्स निवडायचा आहे का जेणेकरून तुमचे चान्सेस 100% जमलं पाहिजे. ठीक आहे, 100% तुमचे चान्सेस असले पाहिजे का मला जॉब लागली पाहिजे. तर तुम्हाला सगळं माहिती आहे का, ग्रॅज्युएशन, PG झालं, UG झालं, सर्व सगळ्यांचं झालेलं असते. परंतु आपल्याला असा कोर्स निवडायचा आहे का जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर जॉब लागला पाहिजे. ठीक आहे, लवकरात लवकर जॉब लागला पाहिजे. तर यासाठी आपल्याला स्टेनो हाच खूप चांगली आणि सुवर्णसंधी आहे का लवकरात लवकर जॉब मिळवून देऊ शकते आणि कमी कालावधीमध्ये. 6 महिन्याचा कोर्स असतो यामध्ये, त्यामुळे तुम्ही लवकर जेवढ्या कमी कालावधीमध्ये शिकले आणि त्याचे पण पेपर लवकरात लवकर होत असतात आणि याची चांगली संधी आहे आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी पाहायला मिळते. खूप कमी पोरं असा कोर्स निवडतात की जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर अगर जॉब लागायची असेल गव्हर्नमेंट जॉब, तर स्टेनो खरंच खूप चांगली सुवर्णसंधी आहे मुलांसाठी, लवकरात लवकर जॉब लागतात. कारण की आपली घरची परिस्थिती बदलवायची असेल तर असे आपले काहीतरी वेगळे कोर्स करायला पाहिजे का जेणेकरून आपली घरची परिस्थिती आणि आपली पण सुद्धा परिस्थिती सुधारू शकते. म्हणून माझं एकच सांगणं आहे तुम्हाला का स्टेनो करा, कारण की स्टेनो केलं का तुम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये एवढ्या जागा निघणार आहे की तुमची 100% सिलेक्शन होणार म्हणजे होणार. तर बरेच मुलांचा मला कमेंट्स आले, कॉल आले की म्हटलं सर की तुम्ही क्लास घ्या स्टेनोचे. त्यामुळे मी आता हा क्लास चालू केला आहे. येत्या पुढल्या वर्षीपासून म्हणजे 2026 पासून आपण नियमित क्लास घेऊ. हा मी फक्त तुम्हाला एक स्टेनोची ओळख, म्हणजे स्टेनो म्हणजे काय असते, स्टेनो म्हणजे टायपिंग आवश्यकता असते का, कोणत्या भाषेत शिकलं पाहिजे, पात्रता, विभाग, कशा कशामध्ये जागा राहते, स्टेनो म्हणजे काय, हे मी तुम्हाला ओळख करून दिली आज. आणि आपण 1 तारखेपासून म्हणजे पुढल्या वर्षीपासून आपण नियमित क्लास घेऊ. तुम्ही सर्वजण हजर राहा आणि तुम्ही नवीन असाल या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून बरेच विद्यार्थी दुर्गम भागात असतात, त्यांना माहिती नसते का स्टेनो म्हणजे काय. कारण की आपण जेव्हा बाहेर पडू घराच्या तेव्हाच आपल्याला माहिती पडते की नवीन नेमके कोणते कोर्स आहे. त्यामुळे ही तुमची सुवर्णसंधी आहे आणि मराठी भाषेमध्ये आता जागा निघतात, भरपूर जागा निघतात, त्यामुळे प्रत्येक पोरांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आपल्याला एवढंच सांगणार राहील की बऱ्याच पोरांपाशी गेलं पाहिजे आणि आपण त्यांना सोप्या भाषेत आणि त्याला समजेल भाषेत आपल्या आपल्या मराठी भाषेमध्ये आपण त्याला सोप्या सोप्या भाषेमध्ये शिकवून देऊ आणि ट्रिकच्या माध्यमातून त्याला समजेल का, जेणेकरून त्याला येत्या समोरच्या जाहिरातीमध्ये त्याला फॉर्म भरता येईल आणि येत्या काळामध्ये त्याचा रिझल्ट पण राहील. तर आपण पूर्णपणे प्रयत्न करू. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अगर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्स करा. तर भेटू आपण 1 जानेवारी 2026 पासून आपण आपला क्लास चालू करतोय, तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.